आता आम्ही ह्या ज्या मेंढरांना चारा वगैरे कुट्टी करून टाकतोय, तर सकाळचं आम्ही ह्यांना सत्तर किलो वरा वला चारा टाकतो आणि वला चारा सत्तर किलो सकाळचा टाकल्यावर संध्याकाळचा आम्ही तीस ते चाळीस किलो सुका चारा टाकतो. आता कसं आहे ना की हा बघा चारा, हा कुट्टीतलाच चारा आहे टुडीच्या, पण जास्त प्रमाणात चारा असल्याने, हा बघा जास्त प्रमाणात चारा असल्याने ह्या मेंढ्यांना म्हणजे आता जास्त प्रमाणात असल्यामुळे काय होतंय, खाऊन पोट भरतोय आणि मग उरलेला जो चारा असतो तो ती खात नाहीये, कारण की संध्याकाळचा त्यांना सुका चारा असतोच. मग हा जो चारा आहे हा वेस्टेज होतोय. मग आता कसं आहे की जेव्हा पण गव्हाण्या साफ करतो आपण, आम्ही पण तेच करायचो, जेव्हा पण गव्हाण्या साफ करायचो तो लेंड्यांमध्ये किंवा कचऱ्यात वगैरे असं टाकून देतो. तीन ते चार किलोचा असा जो चारा आहे वेस्टेज, म्हणजे ही लोक जी वेस्ट करतात तो चारा टाकण्यात जातो. मग असा विचार केलेला की हा चारा आपण प्रत्येक टायमाला टाकत असतो, मग ह्या चाऱ्याचा एवढा वाया घालवणं चांगलं आहे का, तर नाही. तर कसं आहे की हा चाऱ्यावर एक प्रयोग केलेला आम्ही, हा सर्व चारा आम्ही एका कॅरी बॅगमध्ये भरून त्याला व्यवस्थित सुकवलाय आणि सुकवून वगैरे ह्याचा एक प्रयोग करून बघितलेला आणि तो प्रयोग खरं तर चांगला प्रयोग झाला आहे. आणि प्रॅक्टिकली मी तुम्हाला दाखवेन सुद्धा की तो प्रयोग कसा केला आहे वगैरे. आता कसं आहे, हा जो चारा आहे जो ही लोक खात नाहीयेत, ह्यांना संध्याकाळचा आम्ही दुसरा टाकतो, त्यामुळे मग हा चारा काढून घेतो आणि हा चारा मग सुकवतो आणि सुकवून मग त्याची आणि डबल कुटी करायची. आता तुम्ही म्हणाल की हा एवढा बारीक चारा आहे, ह्याच्यात आणि कुटी करण्यासारखं काय आहे, तर कसं आहे की हा जो चापकटर वगैरे असतो त्याच्यात हा चारा आणि बारीक होऊ शकत नाही, कारण की त्याच्यात आधीच जाडे स्लाइस निघत असतात. ह्याच्यासाठी टुडीची कुटी असणं खूप गरजेचं आहे. आणि टुडीच्या कुटीमध्ये चाळण असते, बारीक चाळण असते, ती चाळण लावायची आणि त्याच्यामध्ये हा जो चारा आहे जी ही लोक खात नाही, जास्त प्रमाणात चारा झाला, आता कमी घातला तर ह्यांच्या हेल्थवर थोडंसं म्हणजे बॉडीवर वगैरे परिणाम होईल, कमी खाणं भेटेल, म्हणून आम्ही मग आणलेला की चारा जास्तच टाकायचा, पण जो कमी ती लोक जो वेस्ट घालवतील तो चारा काढायचा आणि तो चारा घा काढून सुकवायचा आणि मग त्याला सुकवून सात ते आठ दिवस चांगलं सुकवून कडक सुकलं पाहिजे चांगलं, आणि मग नंतर त्याला परत कुटी करायची बारीक चाळण लावून आणि नंतर त्याचा अगदी पावडरच बनून येते. मी तुम्हाला ती पावडर पण दाखवेन करून. आज आम्ही हा प्रयोग करून बघितलेला आहे. आणि ती पावडर नंतर ह्यांना ह्यांना परत ती पावडर आणायची, टपात वगैरे घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं बारीक मीठ टाकायचं, त्याच्यातला काहीच शिल्लक राहत नाही. हा एक आम्ही प्रयोग करून बघितलेला. म्हणजे आपला जो हा चार पाच सहा किलो असू दे, जेवढा चारा वाया जातोय कचऱ्यात जातोय, त्याचा एक प्रयोग केला आणि तो चाराही ही लोक खात असतात. पण हा जर प्रयोग केला नाही तर तेवढा चारा वाया जातोय, म्हणून हा एक प्रयोग करायचा. प्रत्येक वेळेला रोज गव्हाण्या साफ केल्या की तो चारा आम्ही टाकून द्यायचो. मग तो एवढा चारा जेव्हा वाया जायचा तेव्हा असं वाटायचं की हा योग्य नाही चारा वाया जाणं, म्हणून हा एक नवीन प्रयोग केलेला. आणि जी तुरीची कुटी आहे तिचा एक फायदा झाला, ती कुटी असेल तर हा जो बारीक झालेला चारा आहे ह्याची पावडर सुद्धा करता येते. पण तीच कुटी असणं गरजेचे आहे, कारण की तुरीच्या कुटीमध्येच त्याची नंतर पावडर वगैरे करता येते. म्हणून हा जो वेस्ट चारा आहे ह्याचाही आपण मेंढरांना पुन्हा प्रयोग करून त्यांना खायला घालू शकतो. तेही ते पूर्ण संपवून टाकतायत. आता पण मी टब भरून टाकलेला होता, तो पूर्ण त्यांनी संपवलेला आहे. आणि कसं आहे ना, काही लोक म्हणजे जे दुसऱ्या भागाकडे आहेत, ज्यांच्याकडे उन्हाचा वगैरे हे आहे, चांगला ताप वगैरे आहे, तिथे जसं ज्वारी, तुरीचा भुसकाट, सोयाबीनचा भुसकाट असं जे कडबा वगैरे भेटतं तसं आमच्याकडे भेटत नाही. आमच्याकडे पिकतं पण कसं आहे, जनावरांचा त्रास असल्यामुळे ज्वारी वगैरे आमच्याकडे पिकत नाही. भुईमुगाचे डहाळे वगैरे हे पण आमच्याकडे नसतात. मग काही लोकांकडे असतात, त्यांचा सुका चाऱ्याचा भागून जातो. मग आमच्याकडे सुक्या चाऱ्याचा प्रत्येक टायमाला विकत घेणं हा परवडत नाही. सहा ते आठ रुपये किलो सुका चारा आहे. नाही नाही बोललात तर महिन्याचं नऊ ते दहा हजार रुपये सुक्या चाऱ्याला लागतील ह्या मेंढरांसाठी. आणि मी तर तशी बोलतच असते की विकतचा चारा हा परवडत नाही. मग मी स्वतः का विकतचा चारा घेऊ, कारण की मला पण परवडत नाही आणि मी सर्वांना सांगत असते की परवडत नाही विकतचा चारा. म्हणून मी एक प्रयोग केलेला. आता तसं बोलला तर आम्ही कडबा सुद्धा आता विकत घेतलेला आहे, कारण की आमच्याकडे सुक्या चाऱ्याचं खूप हे आहे. म्हणून आता सुक्या चाऱ्याचं म्हणजे आम्ही पुढे नियोजन करतोय, आणि पण तो नियोजन पूर्ण होईपर्यंत तरी आपल्या मेंढरांना सुका चारा पाहिजे, म्हणून हा विकतचा. जे जवसर आपल्याकडं स्वतःची होत नाही विकतचं चाऱ्याचं नियोजन, तवसर विकतच घेणे आहे. स्वतःचा जेव्हा आपण सुका चारा बनवू तवसर विकत घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण स्वतः केला की विकत घ्यायची काही गरज नाही. तसंच आहे आता आमच्याकडे सुक्या चाऱ्याचा नियोजन चालू आहे, आता आहे नाही, त्यामुळे आम्ही विकत घेतलेला आहे. म्हणून एक हा जो चारा आहे जो आपला वेस्टेज होतोय, मग त्याच्यावर ही प्रक्रिया केलेली आहे आणि ही खूप सक्सेस पण झालेली आहे, फेल नाही गेलेली. की एवढा चारा आपण चाऱ्यासाठी खूप धडपडतोय आणि चारा वाया घालवणं हा चुकीचा आहे. त्यामुळे हा चाऱ्याचा जो सकाळचा आपण गव्हाणीत पूर्ण चारा जेवढा चारा भेटतोय तेवढा आपण सुकवतोय आम्ही, आणि सुकवून मग तिना त्याचं पुन्हा पावडर करतोय आणि ती पुन्हा पावडर ह्यांना मीठ टाकून दिली की मग चांगल्या प्रमाणात खातायत. जो आता हे शिल्लक राहिला ह्यांना जास्त झालं की मग कसं असतं की एखाद्याला बोलतात ना जास्त भेटलं की ते माज वगैरे चढलेल्यासारखं, तसं होतंय की ह्यांना जास्त भेटल्यावर ती इच्छा होत नाहीये खायचं.
कारण की पोट भरलेलं असतं, मग जेवढं शिल्लक राहिलेलं आहे तो वाया जातात आणि आपण सकाळचा पुन्हा नवीन त्यांच्यासाठी चारा आणतो, मग त्या राहिलेल्या चाऱ्याला ती तोंड लावत नाही. म्हणून मग त्या चाऱ्याचा एक प्रयोग करायचा आहे. कारण की ही कसे ती चारा नंतर खातीलच, नाही इलाजाला माणूस करू शकत नाही तसं त्यांचं होतंय. पण आपण त्यांची काळजी घेतोय, त्याच्यासाठी आपण त्यांना दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांच्यासाठी चारा आणतोय. मग जो गव्हाणी चारा राहिलेला आहे तो आपण फेकून टाकतो, कचऱ्यात वगैरे घालवतो. आम्ही पण तेच करत राहिलेलं आहे. पण ह्याच्या एक प्रयोग केल्याच्या नंतर असं झालंय की कुट्टीमध्ये, तुडीच्या कुट्टीमध्ये ह्याचा अनेक भुसकाट करून अगदी पावडर बनते आणि त्या पावडरमध्ये मीठ टाकून पुन्हा ह्यांना दिलात तर मात्र ती खूप चांगल्या प्रमाणात खातात. एक आहे की जो चार पाच किलोचा चारा आपला वेस्टेज जातोय त्याचाही आपल्याला फायदा करता येतोय. म्हणजे चारा हा वाया कुठलाही जात नाहीये. तर त्या चाया चाऱ्यावर प्रयोग केला तर आपल्याला आणि जास्त चारा भेटणार. आणि कसं आहे ना की बघा, काही लोक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करतात. तसंच एक ही गोष्ट आहे की म्हणजे एखाद्या आपण प्रॉब्लेम येतात आपल्याला, त्यावेळेला काही सोल्युशन स्वतःला सुचतात. तसंच आमच्या इथे म्हणजे एक टेन्शन असतं प्रत्येक वर्षाला की सुक्या चाऱ्याचं नियोजन करताना आमच्याकडे थोडासा प्रॉब्लेम येतोय, कारण की आमच्याकडे कडबा वगैरे असं काहीच नाही आहे. आणि ज आम्ही तसं मी बोलत पण आहे की सुक्या चाऱ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे जेव्हा पण मी ओला चारा टाकते त्या वेळेला त्याचा पाणी कमी व्हायसाठी आधीच तोडलेला असतो आणि मग त्यांची कुटी करून टाकते. म्हणूनच पण कसं आहे ना की ह्यांच्यासाठी सुका चारा पण महत्त्वाचा आहे. जसा ओला आहे तसा सुका चारा पण महत्त्वाचा आहे. पण प्रॉब्लेम असल्याने असा एक अनुभव प्रत्येक वेळेला स्वतः हे अशी काही आपण करत असतो त्या वेळेला स्वतःला आले आलेले अनुभव खूप महत्त्वाचे असतात आणि त्या अनुभवातनं सुचलेली आपल्याला जी काही आयडिया असते ती खूप कामाला येते. तसंच एक आम्हाला प्रत्येक वेळेला टेन्शन असायचा की ह्याला सुका चारा कुठून, म्हणजे कसं नियोजन करायचं, हे आम्हाला प्रत्येक वेळेला टेन्शन असतं. त्यामुळे आम्ही सुपर नेपेर लावलेला, सुपर नेपेरचा आम्ही कडबा करायचा विचार केलेला, ते तर आमचं चालूच आहे. पण ते आपल्यापर्यंत बनवून होईसपर्यंत आपल्याला विकतच घेते, म्हणून मग हा एक उपाय सुचला आहे. आणि प्रत्येकाला संकटात एक काही नाही काहीतरी युक्ती सुचतच असते. तसंच आहे हे की आम्हाला ह्या जो गवत आमचा वेस्टेज जात होता त्याच्यापासून काहीतरी प्रक्रिया करून त्याचा काहीतरी फायदा होईल असा विचारानेच आम्ही हे सुकवलेलं आहे. आणि प्रत्यक्षात मी तुम्हाला ते दाखवेन सुद्धा. जेव्हा हा सुका चारा म्हणजे हा जो वेस्ट चारा आहे तो सुकवून त्याची पावडर करताना सुद्धा दाखवेन, कारण की ही तुडीच्या कुटीमध्येच होतं म्हणून मी माझ्याकडे आहे कुटी, त्यामुळे मी ते तुम्हाला दाखवेन आणि तुम्ही प्रत्यक्षात बघा की हे खरं आहे की खोटं आहे.
आणि प्रत्येक वेळेला मेंढी पालनात आपण किती कमी खर्चात आपण मेंढी पालन करू शकतो हे मात्र आपण प्रत्येक वेळेला अनुभव घेत राहायचा असतो. आणि त्यातनं प्रत्येक वेळेला विचार करून वगैरे काहीतरी वेगवेगळे प्रक्रिया करत राहायचं. आता जो आम्हाला सुक्या चाऱ्याचा प्रॉब्लेम आहे हा चुक, आणि काही लोकांना असा प्रश्न पडेल की ही मेंढरं आता खातायत, त्याच्यात मग राहिलेला जो गवत असतो वल्या चाऱ्यात स्मेल वगैरे येत असते, मग ती खाणार कशी पुन्हा कुटी करून. पण तसं काहीच प्रॉब्लेम येत नाहीये, कारण की आता जे खातात नी वल्या चाऱ्याला जेव्हा शिल्लक चारा राहतो त्याला स्मेल येते, ही खरी गोष्ट आहे. पण जेव्हा आपण ह्याला चांगलं उन्हात सुकवतो, सात आठ दिवस सुकवा, जास्त दिवस सुकवा, पण अगदीच चांगला सुकवलात की त्याला स्मेल वगैरे असं काहीही राहत नाही. आणि जेव्हा तुम्ही त्याला पूर्ण कुटी कराल, जेव्हा तुम्ही पूर्ण कुट्टी कराल त्याला, तेव्हा मात्र काय होतंय की त्याला कसलाच वास राहत नाही आणि अनेक चांगल्या प्रकारे खातात. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. आणि कसं आहे माहिती का, त्याची पावडर होती, जसं आपण भात भरडतो तेव्हा जेव्हा गिरणीतनं भुसा पडतो ना तसा तसाच त्या प्रकारे हा जो गवत आहे तो त्याची पावडर बनत असते. आणि हे आपल्याला प्रत्येक वेळेला अनुभवातनं शिकता येतोय. आता आमच्याकडे बोलला तर सुक्या चाऱ्याचा खूप प्रॉब्लेम येतोय, प्रत्येक वेळेला आमचं तेच असतं. म्हणून मग आपल्याकडे कडबा वगैरे येत नाही, भुईमुगाचे डाळे नाही आहेत, मग ह्याच्यावर प्रक्रिया काय, विकतचा चारा आपल्याला परवडत नाहीये. म्हणूनच की आपल्याकडे काय राह जगतंय तर नेपियरचे प्रकार. आणि हा जो एक चारा वेस्ट होतोय त्याचा तर एक प्रक्रिया केलेलीच आहे. तशीच सुक्या चाऱ्याचं आमचं नियोजन हेच आहे की नेपियरचे आमच्याकडे प्रकार ज-, असतात. मग जेव्हा पण मी प्रक्रिया करेन तेव्हा स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी व्हिडिओ करेनच की कुठल्या प्रकारे आपल्याकडे जे स्वतःकडे आहे त्यातनंच आपण ह्या मेंढरांसाठी काहीतरी उपयोगाचे करायचे. आता सुक्या चाऱ्याचा आमच्याकडे प्रॉब्लेम येतोय, आमच्याकडे नेपियरच जगतोय, कडबा वगैरे आमच्याकडे सहसा येत नाही, त्यामुळे मग नेपियरचाच आम्ही सुका घास करायचा विचार केलेला आहे. आणि जेव्हा मी ही प्रक्रिया करेन तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेन. प्रत्येक वेळेला आपण हा व्यवसाय करते वेळी आपला खिशातला न खर्च करता ह्याचा फायदा करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याकडे जी वस्तू आहे, जसं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करता येते, तसंच आपल्याला प्रत्येक वेळेला स्वतःचं गवत तयार करायचं आहे. मग सुका असू दे किंवा वळा असू दे, वल्यापासून सुका करता येतो आणि त्यातनं म्हणजे सुक्या खर्चाचा जो खर्च आहे आपण विकत घेतोय तो बचत होतोय. म्हणूनच प्रत्येक वेळेला मेंढी पालन करताना काहीतरी नवीन नवीन अनुभव येतात. जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला एखादा आवडीनं करतोय त्याला तर जास्त अनुभव येतो, प्रत्येक गोष्टीकडे तो बारकाव्याने बघतोय. तसंच आता ही जे आहे एक चा-, ट-, टाकलेला जो आपण जातोय चारा, त्याचा एक प्रक्रिया केलेली आहे आणि त्याच्यातनं हा एक फायदा आहे की आपला हा जो चारा वेस्ट जायचा तो आता जाऊ शकत नाही, कारण की ह्याला सुकून पुन्हा तिचा कुटी करून, मात्र तुडीच्या कुटी असावी, तुडीच्या कुटीमध्ये तिचा पावडर होतो आणि ती मग पावडर तुम्ही पुन्हा येणार द्या. बघा प्रत्येकाने अनुभवानेच करा की प्रत्येकाने बघा नीट की ही मेंढरं त्याला किती चांगल्या प्रकारे खात आहेत.